नमस्कार, APB लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. सार्वजनिक गणेश मंडळांनी सामाजिक सलोख्याची परंपरा कायम ठेवावी असे विधान डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी केले. सध्या महाराष्ट्रासह देशभर गणेशोत्सव मोठ्या थाटामाटाने व भक्तिभावाने साजरा केला जात आहे. गावोगावी घरोघरी गणेशाची प्राणप्रतिष्ठा केली जात आहे. घरोघरी आनंदाचे वातावरण आहे. गावोगावी व अनेक शहरांमध्ये सार्वजनिक गणेश मंडळे गणपती बसवत असतात. या मंडळांमध्ये अनेक जाती धर्माची वेगवेगळी तरुण मुले सहभागी होत असतात. या मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव काळात जास्तीत जास्त सामाजिक उपक्रम राबवणे गरजेचे आहे. असे सामाजिक उपक्रम बहुतांशी मंडळे परंपरेने राबवत आलेली आहेत. अशा मंडळांचे अनुकरण इतर मंडळांनीही केले पाहिजे. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील प्रमुख उत्सव आहे. याकडे सकारात्मक दृष्टीने पाहिले पाहिजे. गणेशोत्सव हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय असला पाहिजे. त्यात कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नसली पाहिजे. काही सार्वजनिक गणेश मंडळे रक्तदान शिबिरे, खाऊ वाटप, शालेय साहित्य वाटप, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा असे एक ना अनेक उपक्रम राबवत असतात. अशा मंडळांचे अनुकरण इतर मंडळांनीही केले पाहिजे. हा गणेश उत्सव आणखीन चांगल्या प्रकारे कसा साजरा करता येईल याकडे त्यांनी लक्ष दिले पाहिजे. अशा उपक्रमांमुळे मुला मुलींच्या सुप्त गुणांना वाव मिळतो. आपले कलागुण दाखवण्याची संधी उपलब्ध होते. त्यांच्या या कलागुणांना वाव मिळण्यासाठी अशा या उद्देशाने गणेशोत्सव साजरा केला पाहिजे. देशातील व राज्यातील जनता पूर्णतः महागाई, भ्रष्टाचार यामुळे त्रस्त झाली आहे. डिझेलचे, पेट्रोलचे दर भरमसाठ वाढल्यामुळे आपोआपच महागाईने उच्चांक गाठला आहे. कोणतेही काम असो, ते चिरीमिरी दिल्याशिवाय होतच नाही. काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी सामाजिक वातावरण गढूळ करत आहेत. अशा ठिकाणी परिस्थितीत नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत अनेक समस्यांचे ओझे घेऊन नागरिक आपल्या कुटुंबाचा गाडा हाकत आहे. अशा दगदगीच्या जीवनात आपले पारंपरिक उत्सव हेच आपले मानसिक स्वास्थ्य चांगले ठेवू शकतात. सार्वजनिक गणेशोत्सव सारख्या उत्सवाच्या माध्यमातून लोकांना सामाजिक भान बाळगण्याचे प्रयत्न केले जावेत. काही मंडळे तसा प्रयत्न जाणीवपूर्वक करीत आहेत. अशा मंडळांचे अनुकरण करणे सद्य स्थितीला गरजेचे आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास गणेशोत्सव मंडळांनी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला गेला तर वेगवेगळ्या समाजातील स्त्रिया या एकत्रित येऊ शकतात. त्या महिलांमध्ये सुसंवाद घडू शकतो, विचारांची देवाणघेवाण होऊ शकते व यातून समाजातील सर्व धर्म समभाव आपोआपच वाढीस लागला जातो. असे एक ना अनेक सामाजिक उपक्रम आहेत, पारंपरिक खेळ आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, विविध स्पर्धा आहेत. यांचे आयोजन मंडळांनीच केले पाहिजे. या उपक्रमांमध्ये सर्व जाती धर्माचे तरुण तरुणी व इतर नागरिक सहभाग झाल्याने जातीय व धार्मिक सलोखा आपोआपच वाढीस लागला जातो. धार्मिक व जातीय सलोखा वाढल्याने समाजामध्ये सुरक्षिततेची भावना आपोआपच निर्माण होईल.
देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा, तालुक्याचा व एकंदरीत गावाचा व समाजाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर सर्व धर्मसमभाव जपणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या विविध उत्सवाच्या माध्यमातून केल्या गेल्या पाहिजेत. आज गावोगावी विविध समाजातील व विविध धर्मातील तरुण मुले एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जात आहे. अशा वेळेस सार्वजनिक गणेश मंडळाने सामाजिक सलोख्याची असलेली आपली परंपरा कायम ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केला पाहिजे, असे मत पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केल्याची माहिती प्रसिद्ध प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली.